शिर्डी येथे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या मेळाव्यामध्ये जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्री रामचंद्राच्या बाबतीमध्ये राम, चे राम मांसाहारी होता अशा प्रकारचे आव्हानकारक वक्तव्य केले होते या वक्तव्याच्या निषेधार्थ आज भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश पदाधिकारी यांनी जोडभाईपेठ पोलीस स्टेशन येथे जितेंद्र आव्हाड यांच्यावर हिंदूंचे भावना दुखावल्याबाबत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली याप्रसंगी भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे अनुसूचित मोर्चाचे अशोक खटके भाजप युमोनचे प्रदेश सचिव अक्षय अंजी भाजपा प्रदेश निमंत्रित सदस्य सागर रत्नोरे भीमराव भाजी भाजीपी म्हणून सरचिटणीस ओमकार होमकर नरेश ताटे राजू चौगुले अर्जुन मोहिते आदींची उपस्थिती होती प्रभू रामचंद्राबद्दल वाचाळवीर जितेंद्र आव्हाड पावसारी होते असं वक्तव्य काल त्यांच्या पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या मेळाव्यात केलं खाल्लं होतं मला माहीत नाही त्यावेळेस वक्तव्य करताना रामा रामाबद्दल सगळं जग आदरानं बघतं आहे जे साडेपाचशे वर्षापूर्वी जे आपली राम मंदिर तोडण्यात आलं तिथं आज लोकार्पण सोळा बावीस जानेवारीला होत असताना अशा वेळेस मुद्दा म्हणून असं वक्तव्य करणं हे निषेधार्थ आहे त्यामुळं आज जोडबावी पेठ येते त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा हे मला वाटतं आहे की या पार्श्वभूमीवर जितेंद्र आवडला कुठं दंगल घडवायचं आहे का समाजामध्ये तेढ निर्माण करायचं आहे का असा एक त्याच्यामागचा उद्देश आव्हाडांचा दिसतो आहे आणि शरद पवार पुरोगामी म्हणतात स्वतःला ते आहेत पण त्याच्या नास्तिकाबद्दल आम्ही कधी काय वक्तव्य केलं नाही पण आमच्या आस्थेवर जर वक... पवारसाहेबांचर वक... वक् पवारसाहेबाच्या साक्षीनं जर आवाड वक्तव्य करत असताल तर याचा अर्थ पवारसाहेबाची मुखसंमती आव्हाडांना आहे त्यामुळं आपली पायाखालची वाढू सरकलेली आहे आपल्या मागं आपल्या पक्षातले लोक राही नाहीत आपला पुतण्या सक्का तुम्हाला सोडून चालला आहे अशा अवस्थेमध्ये सुद्धा तुम्हाला हलतूक राजकारण करण्याच्या ह्या वयात सुस्त आहे हे निषेधार्थ आहे एक निषेध करावं तेवढं कमी आहे त्यामुळं एकच इशारा या निमित्तानं देतो की पवारसाहेब आपल्या वाचाळवीरांना आपण लगाम द्यावा आपण त्यांना वक्तव्य करण्यापासून रोखावा अन्य तुम्हाला अन्यथा येणाऱ्या भविष्यामध्ये तुम्हाला तुमच्या पक्षाला रामभक्त तुमची जागा दाखवलेश्वर आणंद राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार आणि नेहमीच आपल्या गरळ ओकून सामाजिक शांततेचा भंग करणारे मुमऱ्याचा तो चिठ्या आवाज जितेंद्र आवाड पण मला मग त्याला म्हणू वाटत नाही आहे कारण ज्या पद्धतीने आमच्या आराध्यदैवत प्रभू श्रीरामांचं त्यांनी एकेरी भाषेमध्ये उल्लेख करून राम हा महासा होता अशा पद्धतीने जे वक्तव्य केलं खरं खरंच या जितेंद्र आव्हाडला त्या ठिकाणी जोड्याने हाणलं पाहिजे कारण एका ठिका एके ठिकाणी आपल्या बावीस जानेवारी रोजी प्रभू श्रीरामाचा साडेपाचशे वर्षाचा वनवास जे या काँग्रेस राष्ट्रवादीने अनेक वर्षांपासून त्या ठिकाणी प्रभू श्रीरामांचं जे आयोजित राम मंदिराचं जे काम आहे ते रकडून ठेवलं होतं कुठेतरी कुणाचं तरी लांबू लासी करण्यासाठी प्रभू श्रीरामांचा त्या ठिकाणी बंदिस्त ठेवण्यात आलं होतं हे काम कुठेतरी आता होत असताना आणि प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना होत असताना सामाजिक शांततेचा भंग करून हिंदूंच्या भावना दुखावण्याचं काम राष्ट्रवादी पवार गटाचा जो जितेंद्र आव्हाडने केलं आहे त्याप्रती आम्ही आज जोडवाईपेठ पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्यावर हिंदूंची आस्था दुखावल्याबाबत व सामाजिक शांतता भंग केल्याबाबत गुन्हा दाखल करण्याची मागणी त्या ठिकाणी केली आणि या जितेंद्र आव्हाडला मी सांगू इच्छितो की आमच्या आराध्य देवतावर आमच्या प्रभू श्रीरामावर यापुढे जर असं बेताल वक्तव्य केलं तर तुला तुझ्या मुंबऱ्यासुद्धा फिरू देणार नाही ही तुला आम्ही इशारा देतो भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज या ठिकाणी काल ज्या पद्धतीनं तो मुंबऱ्याचा आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्र आमचे हिंदूंचे आराध्य देवत दे प्रभू श्रीरामाबद्दल प्रभू श्रीराम हे मांसाहारी आहेत असं त्याच्या सडक्या बुद्धीचं मला वाटतं त्यांच्या सोडक्या बुद्धीचं मला कीव येतं कारण प्रभू श्रीराम हे पूर्ण आमच्या भारत मातेचं भा भारतीयांचं आराध्य दैवत असताना आमच्या श्रद्धेला आमच्या आस्थेला कुठंतरी यांनी काळीमा पासण्याचं काम हे जितेंद्र आव्हाड करत आहेत जितेंद्र आव्हाडच्या या बुद्धीला त्यांचा निषेध करण्यासाठी आणि त्यांच्या विरोधात आमच्या हिंदूंच्या भावना दुखवल्याबद्दल आम्ही जोडवापेठ पोलीस स्टेशन इथे त्या विरोधात तक्रार दाखल केलेली आहे त्यांच्या विरोधात कडक कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे आणि जितेंद्र आव्हाडला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो यापुढं जर असं जर त्यांनी जर बेताल वक्तव्य थांबवलं नाही तर आम्ही सर्व हिंदू बांधव रस्त्यावर उतरून आणि त्याला रस्त्यावर फिरण्या फिर फिरण्याचं मुश्किल केल्याशिवाय राहणार नाही आणि जिथे दिसेल तिथं जोड्यानं मारल्याशिवाय आम्ही राहणार नाही तेवढं बोलतो धन्यवाद